लाईनमध्ये ही बघा, ही लाईन नाही, या लाईनमध्ये उभ्या राहा आणि अंतर ठेवा. अर्ध्याने पाहिजे तर बसा, अर्ध्याने बसा पाठीमागे. जागा होत नसेल तर अर्ध्याने बसा. अंतर ठेवा जरा, एका लाईनमध्ये राहा, एका लाईनमध्ये राहा, एका लाईनमध्ये. वहिनी एका लाईनमध्ये या, एका लाईनमध्ये या. त्या खुर्च्या मागे घे, खुर्च्या मागे घे. वहिनी या इकडे, एका लाईनमध्ये या ना, जरा अंतर ठेवा जरा. त्या इकडे. आता आपण या सगळ्यांचे पाय आपण बांधणार आहोत आणि पाय बांधून उड्या मारायची आहेत. हा, जरा ये पाठीमागे, मागे घे जराशी. हा ठीक आहे, या आणखी एक कोणतरी या, या वहिनी या. त्या दमल्या असेल त्यांनी शांत व्हा. आता आपण फायनल राऊंडकडे वळतोय. आता ह्या ज्या विनर झालेल्या आहेत यांच्यातून आपण शेवट ज्या तिघी जणी येतील, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर ज्यांना मिळणार आहेत 3 बक्षिसं. त्यापैकी एक आहे मिक्सर आहे, 2 नंबरचा आहे कुकर आहे 5 लिटरचा आणि 3 नंबर आहे 2-3 लिटरचा कुकर आहे. आणि ज्या सगळ्या बाद होतील ह्याच्या अगोदर जेवढ्या बाद झाल्यात इथं ज्या येऊन गेलेल्या आहेत त्या सगळ्यांना आपल्या मंडळातर्फे एक आकर्षक गिफ्ट या ठिकाणी आपलं मंडळ देणार आहे. पण ज्या 3 नंबरच्या फायनलच्या आहेत ते 3 नंबर जे आहेत ते यांच्यातून आपण काढणार आहोत. आता आपण जो गेम आता आहे तो गेम आहे जो खेळणार आहोत आपण तळ्यात आणि मळ्यात. तळ्यात आणि मळ्यात जे आता आपण जे आहोत ते आपण तळ्यात आहोत. वहिनी ऐका, सूचनेकडे लक्ष द्या, नंतर मला मला माहितीच नाही. आपण आता आहोत तळ्यात. मी मळ्यात बोलल्यानंतर जंप पुढे मारायचे ती मळ्यात. तळ्यात इकडे आलो, मळ्यात पुढे गेलो, तळ्यात इकडे आलो. कळलं तुम्हाला? ती ऑर्डर फॉलो करायची. त्याच्यातून जेवढ्या बाद होतील त्या बाद होतील आणि लास्टला ज्या तिघी जणी राहतील त्यांना मिळणार आहे मिक्सर. आहे आहे मिक्सर आहे. वस्तू सगळ्या मंडळ आणलेल्या आहेत आणि बाकी जेवढ्या हारलेली आहेत ते इथं येऊन जेवढ्या बाद झाल्या आहेत त्या सगळ्यांसाठी गोणीवरून इकडे सगळी बक्षीस आहेत, त्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका. ते मला सांगा आता ज्या विनर झालेल्या आहेत त्यांच्यापैकी खाली कोण नाही आहे ना?
नक्की? हा, नाहीतर म्हणेल मी अरे मी होतो म्हणून. म्हणून परत परत सांगतोय, जी विनर झालेली आहे त्याच्यापैकी खाली कोण आहे का चुकून राहिलेली असेल तर त्यांनी वरती या. कळलं तुम्हाला? काही सूचना, काही शंका आहे? शंका आहे? शंका आहे? नाही आहे. आपण कुठे आहोत? आपण कुठे आहोत? माळ्यात, तळ्यात. जरा सांभाळ. ठीक आहे. आता आपण कुठे आहोत? कुठे आहोत? हा, तळ्यात आहोत का घरात आहोत? तळ्यात आहोत, नंतर माळ्यात. ओके, ठीक आहे. आता आपण आहोत तळ्यात, बरोबर आहे? मळ्यात. सावकाश, काही टेन्शन घेऊ नका. तळ्यात फास्ट. आम्हाला जर लेट झालं तर आम्ही कळणार की तुम्ही बादच झालात. ठीक आहे. तुम्ही काय दुबईला चाललाच आहे का काय? कुठे आहोत आपण? हा, तळ्या इकडे आहे, पुढे आहे. आपण गावतळ्यात आहोत, गावतळ्यात. एकदा संधी देतोय मी, लक्ष ठेवा खाली. आता आहो तुम्ही हात मळ्यात, मी सांगितले तळ्यात. गावतळ्यात जायचं नाही आपल्याला. हा, हे आता तळ्यात. मळ्यात म्हटलं तर इकडे, इकडे तळ्यात, इकडे मळ्यात, इकडे गावतळ्यात आणि इकडे असोडला. कळलं? हा, आता जर चुकलं की तुम्ही बाद होणार. रेडी? आता आपण कुठे आहोत? मळ्यात आहोत, बरोबर आहे? हुशार आहे. आता आपण तळ्यात आहोत. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मला माहितीच होतं, मला माहिती आहे तर तुम्ही गावतळ्याला जाणार. इकडे या, इकडे या. हे दोन कडकडन जाईल. इकडे इकडे कुठे गेली? या इकडं. तुम्ही दोघी तिघी उठा लवकर त्याच्यात. मागच्या मागच्यात या, मागच्यात या, मागच्यात या. या लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर. जरा या ताई, या तुम्ही. जागा द्या त्यांना, जागा द्या. आता कुठे आहोत आपण? तळ्यात आहोत, बरोबर आहे? नंतर जाणार कुठं आपण? नंतर परत परत नक्की बघा. हा, आता आपण आहोत कुठे? मळ्यात, बरोबर आहे? हुशार झाले आता. आता आपण आहोत तळ्यात आहोत, बरोबर आहे? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. फू बाई फू, फू गौरी फू. कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे जाऊ?
काय तर त्याला काय तर एकदाच ठरवा जरा काय तर या. पण इमानदारीत हळू कडकडून गेले, सांगायला गरज लागली होईल का जरा तिकडे वायर आहे, नाही तर पाहिजे इकडे बसा, दोघींनी बसा, दोघींनी बसा, दोघींनी बसा. हां, त्यांना माहिती आहे नंतर आम्ही विनर होणार होतो म्हणून पाठीमागे राहिले त्या. जर या जरा जर ताई इकडे. आता आपण कुठे आहोत? तळ्यात आहोत. आणि नंतर आपण जाणार तळ्यात, बरोबर आहे? हो, कुठे जाणार? मळ्यात. आता आपण तळ्यात आहोत, बरोबर आहे? कुठे आहोत आपण? कुठे आहोत आपण? तळ्यात आहोत. <clears throat> मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मला माहिती होत काय घाई करायची गडबड गरज नव्हती, गरज होती. जा तेवढं खाली जा, जा. आता तुम्ही येताय का शेवटपर्यंत तिथंच राहताय? हा हा, स्पेशल स्पेशल. हा, कुठं होत आपण आता? तळ्यात आहोत, बरोबर आहे. नंतर कुठे जाणार आपण? हा, मळ्यात. रे तळ्यात आपण आहोत आता, बरोबर आहे. घाई करायची नाही. अजून किती जणी आहेत? संपल्या सगळ्या. कुठे होत आपण? तळ्यात. कुठे होत आपण? हा, तळ्यात. गाव तळ्यात. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मला माहिती होतं, मला माहिती होत आहे. पाठीमागे राहून काय मोठं आहे. इकडे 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 इकडून बाहेर कडकडे जा. मागे राहते, मागे राहते, शेवटचा नंबर येईल म्हणून घाई घाई. किती घाई करायची? हावरं बघा किती त्या नंबरसाठी. बघ आता एक बक्षीस देणार ना आम्ही. बसा खाली. पहिले इकडे या जरा. हा, आता कुठे होत आपण? हा, तळ्यात आहोत. कुठे आहोत? तळ्यात. कुठे? तळ्यात. प्रॉपर कॉम्प्युटर आहेत दोन, लक्षात ठेवणार. कुठे आहोत आपण? तळ्यात. मी चालेल ते बर, धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे. आपण कुठे आहोत? मळ्यात. हा, बापरे. ओके. आता आता आपण तळ्यात आहोत, बरोबर आहे? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
कसा अच्छा करून आले, इकडे गेला होता, आता नंतर इकडे आलात. कुठं होत्या? इमानदारीत बोलायचं, इमानदारीत. हा, कोण कोण आउट आहेत? लगेच म्हणजे एक तासाला आलात तुम्ही, लास्टला आले ना त्या, म्हणजे बाद आहेत. काय बाद आहेत की नाही? अरे तुम्ही सगळे सांगा, तुम्ही सगळे समोर बघताय. कोणाला? त्या बिचाऱ्यानं सुरुवातीला दिलं होतं. एक चान्स देऊया का? नाही, तुम्ही म्हणता का नाही, त्यांनी सांगितलं तर मी शिव्या खाणार नाही. काय करायचं? एक चान्स द्यायचा आहे? सगळ्यांनी सांगा, द्यायचं आहे? हा, काय दोघींना पण एक चान्स नक्की? नाही, मला काही पाकिट दिलं होतं रात्री का काय? नाही, तुमच्या दोघींची एवढी बाजू, एवढी दोघींची बाजू उचलून धरली, काय कोंबडा बिमडा दिला होता काय मग? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तुम्ही म्हणताय म्हणून ना मी नाही, पण आता याच्यापुढे कोणालाच नाही आहे. रेडी? चालेल. मी कोण थाऱ्याशी उभं करत नाहीये. बरं, मी आपल्या इकडे राहतो. आता आपण कुठे आहोत? कुठे आहोत? मळ्यात आहोत, बरोबर आहे? आपल्याला याच्यातून तिघी जणी काढायच्या ज्या शेवटला राहतील. तळ्यात. बघा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हुशार हुशार, जीव गेला तरी बॅलन्स जाऊ नाही दिला. आता आपण आहोत कुठे? तळ्यात आहोत. कुठे आहोत आपण? तळ्यात आहोत आपण. ठीक आहे. नंतर जाणार कुठे आपण? मळ्यात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. एकच पायमध्ये तुम्ही बाधत झालेला आहात. या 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 या, कडे कडे जा. या इकडे थोडा गॅप थोडं.
ओके, आता आपण आहोत मळ्यात, बरोबर आहे? अच्छा, मी मळ्यात आहे, तुम्ही तळ्यात आहे. हुशार आहे. ठीक आहे, आता आपण आहोत तळ्यात, मळ्यात, तळा, मळा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आला ब्रेक लागला नाही, थांबला. साहेबांनी कुठे आहे साहेब? नाही रे, तिकडून रिमोट कंट्रोल दाबता तुम्ही, बरोबर. आता आपण आहोत मळ्यात आहोत. कुठे आहोत आपण? बघा, आता आपण मळ्यात आहोत. नंतर कोण धारेशी उभं करत नाही आहे. बरं ठीक आहे, मी इकडे राहतो. इथं चालेल, इथे चालेल. तळ्यात मळा, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. बापरे. हा गणेश, यांना असंच ठेवलं तर सकाळी काकडातील आपल्याला इथं ठेवतील. आपल्याला यांना दुसरा पर्याय काहीतरी काढायला पाहिजे. आता काढायला अशी. आता आपल्याला यातून 3 मेंबर काढायचे आहेत बाहेर, बाकी सगळ्या.